नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात वनपरिक्षेत्र शिरोटा हद्दीतील उकसान शिरदे परिसरात बिबट्या हा वन्य प्राणी आढळून आल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी सुशील मंतवार यांना मिळताच त्यांनी तात्काळ या बातमीची खातरजमा केली असता प्राप्त माहितीनुसार सोमवार दिनांक 15 जुलै रोजी उकसान शिरदे परिसरातील नागरिकांनी या भागातील चाऱ्याच्या गोठ्यामध्ये एक अस्वस्थ बिबट्या असल्याची माहिती देताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टच्या टीमने सदर ठिकाणी तात्काळ पोहोचून पाहणी केली असता सदर बिबट्या हा कदाचित अस्वस्थ असल्याचे तज्ज्ञ पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आले. त्या अनुषंगाने वन विभाग आणि रेस्क्यू टीम यांच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याचे यशस्वीरित्या रेस्क्यू करण्यात आले असून सदर बिबट्यास पुढील तपासणीसाठी आणि उपचारासाठी वन्य प्राणी उपचार केंद्र पुणे येथे तात्काळ पाठवण्यात आले आहे. सदरची कामगिरी NR Pravin, मुख्य वनसंरक्षक पुणे, महादेव मोहिते, उपवनसंरक्षक पुणे, मयूर बोठे, सहाय्यक वनसंरक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुशील मंतवार, वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या नियंत्रणात मंजुषा घुगे वनपाल, गजेंद्र भोसले, युवराज साबळे, दीपक उबाळे, वनरक्षक सुरेश ओवाळ, शंकर घुले तसेच रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टचे सोनेश इंगोले, चेतन वंजारी, पूर्वा निमकर, नरेश चांडक, सायली पिलाने, वैष्णवी भांगरे, सागर शिंदे, केतन वैद्य यांच्या परिश्रमातून यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. सदर कामगिरीबद्दल वन विभागाचे वन्यजीव रक्षक मावळ संस्था व मावळ परिसरात सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.